नमस्कार, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबरचं मी स्वागत करतो. मित्रांनो, एक म्हण होती बघा, पुणे तिथे काय उणे, म्हणजे जे कुठेही नाही ते पुण्यामध्ये मिळतं. पुण्याची संस्कृती, पुण्याचा इतिहास, पुण्याचं राहणं, पुण्याचं वागणं, पुण्याचं बोलणं, पुण्याचा व्यवहार, पुण्यांचे शब्दोच्चार, पुण्यांचा आदर, पुण्यांचा पाहुणचार, पुण्यांचा पाहुण्यांचा अपमान, पुण्याच्या गेटवरच्या पाट्या, पुण्याचा इतिहास, पुण्याचा शनिवारवाडा, पुण्याचा दगडूशेठ गणपती, पुण्याचं पेशवे घराणं, राजघराणं, अस्सल पुणेकर, पुणे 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 तिथे काय उणे, अशी एक सर्वसाधारण लोकांमध्ये पुण्याबद्दल एक विशेष आदर. पण काय झालं त्या आदराला सुद्धा दृष्ट लागली मित्रांनो. कारण पुणे तिथे काय उणे या शब्दाऐवजी आता तिथे म्हणायची पाळी आली, पुणे संस्कारामध्ये उणे. कारण पुण्यात आता संस्कार हा विषय आता चर्चेचा झालेला आहे. ड्रग अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आरोपी सुटणे, त्याच्यामध्ये होत असलेलं राजकारण आणि यामुळं एक सर्वसामान्य पुणेकर एका वेगळ्या चिंतेनं ग्रासलेला आहे सध्या, की आपल्या येणाऱ्या पंधरा ते वीस वर्षानंतर आपल्या नातवाचं भविष्य काय असेल याच्या चिंतेमध्ये पुणेकर आजोबा हे लक्षात ठेवा. त्या आजोबामध्ये मी पण एक आहे. कारण पुढची पिढी, पुढच्या पिढीला या पुण्यामध्ये काय काय तोंड द्यावं लागेल हे चित्र आज आपल्याला दिसत आहे. पुण्याच्या एफ सी रोडवरचे जे बार आणि नाईट क्लब आणि ड्रग्स पार्ट्या, पुण्यात चालत असलेला हैदोस, ग्रामीण भागातल्या, मराठवाड्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या सर्वसाधारण कुटुंबातल्या आल्या आल्या मुली बिघडवणे हे धनदांडगे आणि जातदांडगे तरुणांचं काम. कॉलेजमध्ये येताना दोन दोन कोटीच्या गाड्या घेऊन येणे, आणि त्यांच्या या डामडौलाकडं, त्यांच्या या ऐश्वर्याकडं ग्रामीण भागातल्या मुली व सहज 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 आकर्षक होतात. आणि त्याचाच फायदा ही धनदांडगी आणि जात दांडग्यांची ही मुलं, ही राजकारण्यांची मुलं उचलून त्या मुलींचा सर्वनाश करतात. आता अशाच बातम्या सर्व पुण्यामध्ये यायला लागलेल्या आहेत. दररोज प्रकरणं सापडत आहेत. परवाच पुण्याच्या नाईट क्लबमध्ये, पुण्याच्या नाईट क्लबमध्ये, पुण्याच्या पबमध्ये, तिथल्या बाथरूममध्ये तरुण मुली ड्रग्ज घेताना पकडण्यात आल्या. हा गंभीर विषय आहे. आणि या महाराष्ट्राच्या बांबू सरकारनं, म्हणजे आता शिंदे साहेबांचं सरकार म्हणजे लाव बांबू. शिंदे साहेब, जसं तुम्ही काल मी म्हणालो की नीटच्या घोटाळा करणाऱ्या या सर्व घोटाळेबाजांना, शिक्षण सम्राटांना बांबू लावा, तसा बांबू आता तुम्हाला ह्या ड्रग पेडलरवर लावावा लागणार आहे. हे खणून काढलं पाहिजे, नाहीतर हे प्रकरण तुम्हाला पुढच्या विधानसभेमध्ये त्रास देतील. या प्रकरणावर महाविकास आघाडी निवडणुका जिंकू शकते. हा एक सूचक इशारा मी तुम्हाला एक छोटासा यूट्यूबर या नावानंतर मी तुम्हाला देऊ इच्छितो की असे आता मुद्दे एक एक विरोधी पक्षांना मिळायला लागलेले आहेत. आणि त्याच्यात आता हे पुण्याचं नाईट क्लब जीवन, अहो इतकी वाईट परिस्थिती आहे. ऑफिस सुटल्यानंतर आज पुण्यामध्ये संध्याकाळी घरी जाताना जवळपास ज्याला पाच लाखाचं पॅकेज, पंधरा लाखाचं पॅकेज, पंचवीस लाखाचं पॅकेज, हा दारू पिल्याशिवाय घरी जात नाही. बरं, तो एकटा पित नाही, त्याच्यासोबत मुलीसुद्धा असतात. एवढी वाईट परिस्थिती या पुण्याला ड्रग्सनं गिळलेलं आहे. या पुण्याची भयानता आहे. आणि म्हणून आता कुठंतरी पुणेकरांनी सावध झालं पाहिजे आणि सरकारनं सुद्धा सावध झालं पाहिजे. ही पुण्याची संस्कृती वाचली पाहिजे. कारण आम्ही अभिमानानं इकडं सांगतो, आमचा ग्रामीण भागातला, पश्चिम महाराष्ट्रातला, विदर्भातला, आंध्रातला, कर्नाटकातला, उत्तर प्रदेशचा, बिहारचा अशी कितीतरी तरुण त्या ठिकाणी शिक्षणाला आज यायला लागलेले आहेत पुण्यामध्ये. आणि पुण्यामध्ये नशेखोरांचं जाळं सुरू झालं, ड्रग पेडलरचा एक प्रकारे हैदोस सुरू झालेला आहे. आणि यांना कोणत्या राजकीय संरक्षण आहे, यांना कोणता राजकीय पुढारी संरक्षण देतो की जेणेकरून असा कोणता आमदार आहे, जेणेकरून कोणता खासदार आहे, असा कोण आहे की ज्यांच्या जीवावर हे ड्रग पेडलर ड्रग्स आणि नशेचा हा व्यापार करतात आणि पुण्याची तरुणांची पिढी नासवण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे. कुठंतरी हे थांबलं पाहिजे, म्हणून सरकारनं वेळीच लक्ष यामध्ये घातलं पाहिजे.
अतिशय भयानक परिस्थिती आहे. ज्याची बायको नोकरी करत नाही, हा जर संध्याकाळी दहा वाजता ऑफिसून येत असेल आणि थोडासा जर उशीर झाला तर बायको शंका घ्यायला लागते की तुम्ही कुठं होतात, कुणासोबत होतात आणि तुम्ही काय पिऊन आलात. तो नसेल पिला तरी बायको शंका घ्यायला लागते. हे आज पुणेकरांचं, मध्यमवर्गीयांचं जीवन झालंय, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून पुणेकरांनो सावध राहा. आणि मी तर म्हणतो, ज्या गृहिणी आहेत, ज्या हाऊसवाईफ आहेत, त्यांनी तर संध्याकाळी नवरा ऑफिसून घरी आला की त्याच्या तोंडाचा हुंगून वास घ्यायला सुरुवात करा आता, कारण या पुण्याला नशेनं घेरलेलं आहे. आज तरुणांची पिढी बर्बाद करण्याचं काम हे नाईट क्लब, हे पब, हे डान्स यामध्ये ही तरुण पिढी बर्बाद व्हायला लागलेली आहे आणि यामध्ये भरडले चाललेले आहेत ग्रामीण भागातल्या सर्वसामान्यातल्या कुटुंबातल्या मुली. आणि म्हणून आता प्रत्येक मुलीच्या बापाला चिंता वाटणं ही साहजिक आहे. मुलगी जर एकटी पुण्याला शिकायला असेल तर त्या बिचाऱ्याला रात्री झोप येत नसेल असा एक माझा अंदाज आहे. म्हणून कठोर निर्णय, अगदी कठोर निर्णय या ड्रग्सच्या बाबतीत घेतले पाहिजेत. त्यांना ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, त्या सगळ्यांना मध्ये जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि हे जे सध्याचं सरकारनं निर्णय घेतलेला आहे, तोड दो बुलडोजर चलाव, याबद्दल सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. फक्त आता सरकारने असे काहीतरी अजून पुढचे पावलं उचलले पाहिजेत की ज्याच्या माध्यमातून विरोधी पक्षाच्या हातामध्ये आयतं कोलीत नाही मिळेल, एवढी खबरदारी शिंदे सरकारनं घेतलं तर शिंदे सरकार पुन्हा तुमचं सरकार येऊ शकतं. अन्यथा विरोधी पक्षांना तर विषयच पाहिजेत, महाविकास आघाडीला तर विषयच पाहिजेत. त्यांच्याकडे एक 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 लिस्ट वाढत चाललेली आहे. आणि अजूनही ज्या पद्धतीनं महायुतीची पुढची तयारी पाहिजे विधानसभेची ती दिसत नाही. त्यामुळं हा धोक्याचा इशारा, ही धोक्याची घंटा हे लक्षात ठेवा. एक सूचना, एक मित्र म्हणून, एक आपला हितचिंतक म्हणून या सरकारला मी एवढंच सांगू इच्छितोय, पुढचं भवितव्य तुमचं या विधानसभेवर जर असेल तर तुम्हाला वेळीच ह्याला आवर घालून कठोरातल्या कठोर निर्णय घेऊन हे नीट घोटाळा करणाऱ्याला नीट करावं लागेल आणि ड्रग पेडलरला, नशेचा व्यापार करणाऱ्यांना खाईत लोटावं लागेल, तरच सरकार पुन्हा वाचू शकतं, अन्यथा तुमचं काही खरं नाही. भेटूया पुन्हा उद्या नवीन विषयासह. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.